नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे आपल्या खास मित्रांसाठी की ज्यांना निलंगा राईसचा व्यवसाय करायचा आहे किंवा street food ची मजा घरी घ्यायची आहे, तर त्या सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व मोजमापासह सर्व सिक्रेट घटकांसह आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. पुन्हा एकदा नवीन विशेष व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पुणे किंवा शहरी भागामध्ये तुम्ही ना जागोजागी निलंगा राईसच्या गाड्या बघितल्या असतील, तो चवीला खूप भारी लागतो आणि खायला पण खूप स्वस्त आहे मित्रांनो. कष्टकरी समाजासाठी ते खूप वरदानच असल्यासारखं आहे मित्रांनो. त्यातले ते काय ना तरुण उद्योजकांना काहीतरी उद्योग करण्यासाठी पण तो एक खूप फायदेशीर ठरलेला आहे मित्रांनो. जागोजागी आहे ना तरुणांनी निलंगा राईसची गाडी वगैरे टाकलेले आहेत, त्या माध्यमातून ते लाखोची कमाई करतात मित्रांनो. तर आपण तेच निलंगा राईसची रेसिपी आज आपण बघणार मित्रांनो. तर रेसिपीमध्ये आपण सविस्तर सगळी माहिती देणार आहे, वजनी प्रमाण सांगणार आहे, कोणते कोणते घटक टाकायचे आहेत. तर आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला खास असणार आहे, एक तुम्हाला नवीन व्यवसायाची एक दृष्टी भेटणार मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता काय करूया आपण, निलंगा राईस बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची ना एकदम सविस्तर माहिती घेऊया. आपण आहे ना अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण निलंगा राईस बनवणार आहे. तर त्यानुसार तुम्ही तुमची क्वांटिटी वाढवत जायची मित्रांनो. तर साहित्य आपण लागणार आहे ना वजनानुसार बघून घेऊया. तर मित्रांनो निलंगा राईस बनवण्यासाठी ना प्रमुख घटक आहे ना तांदूळ आहे. तर निलंगा राईससाठी ना खास करून आहे ना कोलमचा आहे ना चांद तारा म्हणून तांदूळ वापरला जातो. पाहू शकता मित्रांनो हा तांदूळ आहे. त्याचबरोबर आहे ना आपण आहे ना अर्धा किलो तांदूळ घेतलाय. त्यासाठी आपण आहे ना मसूर डाळ घेतलेली आहे, ही 50 ग्रॅम आहे. तर वजनी प्रमाण लक्षात घ्या मित्रांनो, आपण अर्धा किलोसाठी आहे ना 50 ग्रॅम आपण मसूर डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर काय भाज्या लागणार आहेत ना मित्रांनो, त्या पण आपण वजनी प्रमाणानुसारच घ्यायच्यात मित्रांनो. 500 ग्रॅम तांदळासाठी ना आपण आहे ना 200 ग्रॅम आहे ना बटाटा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण 100 ग्रॅम आहे ना टमाटे घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण आहे ना 200 ग्रॅम आपण कांदा चिरून घेतलेला आहे बारीक मित्रांनो. त्याचबरोबर आहे ना मित्रांनो आपल्याला 10 ते 12 आहे ना मिरच्या लागणार आहेत अशा अख्ख्या, त्या अख्ख्याच टाकायच्या आहेत. तर त्याचबरोबर आहे ना मसाल्यामध्ये लागणारं साहित्य पण बघून घेऊ. सर्वप्रथम आहे ना आपण खडे मसाले बघूया. तर त्यामध्ये आहे ना लवंग आणि मिरी ना प्रत्येकी 10-10 लागणार आपल्याला. त्याचबरोबर आहे ना दालचिनीचे ना 1-1 इंचाचे आहे ना 2 ते 3 तुकडे लागणार आहेत. त्याचबरोबर तमालपत्राचे 4 ते 5 पानं लागणार आहेत. आणि ही आहे हिरवी विलायची, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो मित्रांनो. 3 ते 4 आपल्याला हिरव्या विलायची पण लागणार आहेत. हे झाले खडे मसाले. त्याचबरोबर आपल्याला पावडर मसाले पण काय लागणार ते बघून घेऊ मित्रांनो. हा आपण काय केलेलं आहे, कांदा लसूण मसाला आहे. हा आहे ना आपण आहे ना 500 ग्रॅम तांदळासाठी ना 3 चमचे घेतला मित्रांनो. त्याचबरोबर आपण काय केलेलं आहे, हा गरम मसाला आहे मित्रांनो, आपण अर्धा चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना मित्रांनो हा बिर्याणी मसाला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता मित्रांनो. आपण आहे ना 1 चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर ना लाल कलर येण्यासाठी आपण आहे ना बेडगी मिरचीचा वापर करतोय. बाकीचे street food ला ना फूड कलर वापरतात, पण आपण काय केलेलं आहे रंग येण्यासाठी बेडगी मिरची वापरतोय. ही 3 चमचे मित्रांनो. त्याचबरोबर आहे ना आपल्याला आहे ना 1 चमचा आहे ना हा साधे जिरे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा आहे ना शहा जिरं पण लागणार आहे. आणि मोहरी आपण आहे ना आपण निलंगा राईस मध्ये टाकत नाही मित्रांनो. त्याचबरोबर आहे ना फोडणीसाठी कढीपत्ता साधारण 10 ते 15 पाने.
त्याचबरोबर आहे ना महत्त्वाचा घटक आहे ना कस्तुरी मेथी आहे. तुम्हाला फ्रेश मेथी भेटली बाजारामध्ये तर ती तुम्ही फ्रेश टाकली तरी चालेल, म्हणजे हिरवी. तर आपण काय केलेलं आहे, वाळलेली कस्तुरी मेथी घेतलेली मित्रांनो, हे साधारण 1 चमचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर आहे ना 1 चमचा आले लसूण पेस्ट आहे, याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेली आपण पेस्ट करताना, ते 1 चमचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 4 चमचे आहे ना ते लागणार मित्रांनो, आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला वजनी प्रमाण कळलंच असेल, आपण अर्धा किलो तांदळापासून आपण निलंगा राईस बनवणार आहे. तर पुढची कृती बघूया मित्रांनो. साहित्य बघून झाले आपलं सगळं मित्रांनो. तर आपण आहे ना तांदूळ आणि मसूर डाळ आहे ना साधारण 2 पाण्यामध्ये आहे ना बदलून बदलून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आपण हे धुवून घेऊ. तर निलंगा राईस बनवण्यासाठी ना आपण एक भांडे घेतलेलं मित्रांनो. आपल्याला अर्धा किलो तांदूळ शिजल्यानंतर ना बसले आकाराचं आपण भांडे घ्यायचे आहे. तर आता आपण 4 चमचे तेल टाकून घेऊ आणि तेल गरम होईस्तोवर आपण थोडं थांबूया. मित्रांनो पाहू शकता आपलं तेल छान तापलेलं आहे. तर आपण जे मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे आणि खडे मसाले ना चांगला सुगंधी असतो आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मित्रांनो आता आपले ना मसाल्यांचा हवेमध्ये चांगला सुगंध दरवळायला लागलेला आहे. तर आता आपण काय करायचंय, आपण ज्या मगाशी अख्ख्या मिरच्या घेतल्या होत्या ना त्या अख्ख्या मिरच्या टाकून घेऊ. तर मित्रांनो आपल्या चांगल्या मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपण ना कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. 15 पानं टाकायची कढीपत्त्याची, ते पण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आपला कढीपत्ता चांगला छान तडतडलाय मित्रांनो. तर आता आपण आहे ना हे जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले ना की लगेच मित्रांनो शहा जिरे पण टाकून घ्यायचे. मित्रांनो आपले ना जिरे चांगले तडतडले तर आपण आलं लसूण पेस्ट मित्रांनो 1 चमचा ती पण टाकून घेऊ. आलं लसूण पेस्टचा ना चांगला कच्चेपणा जास्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा मित्रांनो. तर आपले आलं लसूण पेस्ट आहे ना त्याचा कच्चेपणा जाऊन साधारण लालसर कलरमध्ये भाजलेलं आहे. तर आता आपण आहे ना हे कांदे टाकून घेऊ मित्रांनो. आपले कांदे ना मित्रांनो साधारण लालसर होत आपल्याला चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपला आहे ना कांदा चांगला लालसर फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण पावडर मसाला टाकून घ्यायचे. तर प्रथम आपण काय करूया, हा कांदा लसूण मसाला 3 चमचे हा टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा ना गरम मसाला घेतलेला आहे तो पण टाकून घेऊ. त्यानंतर आपण आहे ना बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हा 1 चमचा आपण टाकून घेऊ. आणि चांगला कलर यावा लाल असा त्यासाठी आपण बेडगी मिरची घेतलेली आहे 3 चमचे, तो पण टाकून घेऊ. चांगले हे सगळे मसाले तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊ. तर आपले पावडर मसाले ना तेलामध्ये जळू नये म्हणून आपण काय करूया, थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर मित्रांनो आपल्याला आता मसाले ना आपले तेल सुटसर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल सुटसर फ्राय केलं ना मित्रांनो चांगले फ्लेवर तेलामध्ये उतरतात आणि आपण जो राईस बनवणार आहे ना एकदम चवीला एकदम स्वादिष्ट लागणार आहे मित्रांनो. तर आता आपण तेल सुटसर थांबूया. पाहू शकतो मित्रांनो आपल्या मसाल्यांना खूप छान तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊ. तर प्रथम आपण काय करूया, बटाटा टाकून घेऊ.
बटाटा टाकला ना की लगेच आपण काय करू, टोमॅटो पण टाकून घेऊ आणि चांगले मसाल्यामध्ये चांगले भाजून घेऊ. तर मित्रांनो, मगाशी साहित्य सांगताना ना एक साहित्य सांगायचं राहिलं होतं मित्रांनो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आहे ना ग्रीन पीस, वाटाणा, शेंगदाणे किंवा हरभरे तुम्ही टाकू शकता. तर आता आपण काय करूया, शेंगदाणे टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही क्वांटिटी ठरवू शकता. तर भाज्या ना मसाल्यामध्ये छान भाजले आहेत. तर आता काय करायचं मित्रांनो, कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. त्याचबरोबर काय करायचंय, खूप सारी कोथिंबीर पण टाकून घेऊ आणि एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. तर आता मित्रांनो आपल्या याच्यामध्ये पाणी टाकायचं मित्रांनो. तर आपण अर्धा किलो मगाशी तांदूळ घेतले होते, जे भांडे घेतलं होतं ना त्या भांड्याच्या डबल आपल्याला टाकायचंय. तर पाण्याचं प्रमाण लक्षात घ्या, आपण जेवढं तांदूळ टाकणार आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी टाकायचंय. तर आता आपण काय करूया, तांदळाची दोन भांडे याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर मित्रांनो आपण मगाशी ना तांदळासाठी भांडे घेतलं होतं. तर आता आपण काय करू, दोन भांडे पाणी टाकून घेऊ. तर मित्रांनो तांदूळ शिजवताना पाण्याचं ना योग्य प्रमाण असलं ना तर आपला भात आहे ना एकदम व्यवस्थित चांगला आहे ना सुटसुटीत होतो, अजिबात तसा चिकट किंवा असा गिजगिजीत होत नाही मित्रांनो. तर आता काय करूया आपण आहे ना या पाण्याला चांगली छान उकळी काढून घेऊया आणि मग आपण तांदूळ टाकूया याच्यामध्ये. तर मित्रांनो आता आहे ना आपण काय करूया, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ मित्रांनो. त्याचबरोबर काय करायचं मित्रांनो, चांगले फ्लेवर येण्यासाठी याच्यामध्ये ना आपण पुदिन्याचे ना साधारण 10 ते 15 पानं टाकायचे, ते पण टाकून घेऊ. आणि याला उकळी असतं आता साधारण आपण थांबूया. उकळले की याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण काय करायचंय, तांदूळ आणि मसूर डाळ टाकून घ्यायचे. तर आता आपण तांदूळ टाकून घेऊ. आपण तांदूळ आणि डाळ टाकल्यानंतर मित्रांनो एक चांगली उकळी आणून द्यायची आहे. आता आपल्या आहे ना तांदूळ टाकल्यानंतर चांगली उकळी आलेली आहे मित्रांनो. तर आता आपल्याला झाकण लावून शिजवायचं नाही मित्रांनो, हे आपल्याला असंच आहे ना बिना झाकण लावता शिजवायचे. तर साधारण आपला तांदूळ चांगला शिजत आला का नंतर आपल्याला दम द्यायचा मित्रांनो. तर दम कसा द्यायचा ना मी तुम्हाला सांगेलच मित्रांनो. तर आता थोडा तांदूळ शिजवतो आपण थांबूया. मित्रांनो आपला तांदूळ आहे ना साधारण ना 60 ते 70% शिजलेला आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, गॅसचा फ्लेम आहे ना कमी करायचा आहे आणि आपल्याला त्याला दम द्यायचा मित्रांनो. तर दम द्यायचे विविध प्रकार आहेत, कोण पेपर लावून देतं, कोण कणिक लावून देतं. तर आपण काय करणार आहे, हे झाकण लावून आहे ना याच्यावर आपण आहे ना वजन ठेवणार आहे आणि एक 10 मिनिटं आपल्याला दम काढून घेणार आहे. तर दम काढून आल्यानंतर आपला राईस रेडी आहे खाण्यासाठी. तर आता आपण 10 मिनिटांनंतर बघू. तर 10 मिनिटं झालेत मित्रांनो, दम देतोय आपण त्याला. तर आता आपण काय करूया, झाकण खुले द्यायचं.
मित्रांनो, एक नंबर सुगंध आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे street food वर जे निलंगा राईस भेटतो ना त्याच्यामध्ये फूड कलर टाकला जातो. तर आपल्या राईसला एवढा लाल कलर आलेला नाहीये, पण आपण बेडगी मिरची टाकून लाल कलर आणण्याचा प्रयत्न केलता. आणि अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, street food मध्ये काय होतं, निलंगा राईसमध्ये अजिनोमोटो टाकला जातो, आपण तो काय टाकला नाही मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, चांद तारा तांदूळ टाकल्यामुळे आपला निलंगा राईस आहे ना एकदम छान आहे ना, सुटसुटीत झालेला आहे मित्रांनो. तर आता काय करूया आपण, सर्व करून घेऊ. तर मित्रांनो आता काय करूया आपण, कोथिंबीर टाकून घेऊ. तर कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं दिसायला छान दिसतं. पाहू शकतो मित्रांनो, आपला निलंगा राईस आपण सर्व करून घेतलेला आहे. दिसायला किती छान आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपले मसाले ना एकदम भारी दिसत आहेत सर्व केल्यानंतर ना. तर आता आपण काय करूया, टेस्ट घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो आता काय करूया आपण आहे ना लिंबू पिळून घेऊ, थोडं लिंबू पिळून घेऊया आणि काय करूया, एक बाईट घेऊन बघूया. एक नंबर मित्रांनो, निलंगा राईस आपला एकदम उत्कृष्ट झालेला आहे. अशा प्रकारची रेसिपी ना तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला चांगली जमली तर तुम्ही व्यवसायासाठी पण त्याचा उपयोग करू शकता मित्रांनो. तर आता काय करूया आपण, जरा बटाट्यावर पण टेस्ट करून बघूया. एक नंबर मित्रांनो. तर street food वर काय होतं, ते अजिनोमोटो टाकल्यामुळे थोडी टेस्ट आहे ना आपण घरगुतीपेक्षा थोडी वेगळी येते, पण आपण शक्यतो घरी अजिनोमोटो टाकण्याचा टाळतो मित्रांनो. तर फक्त अजिनोमोटो आपण इथनं वगळला तर सेम टू सेम तीच टेस्ट आहे मित्रांनो. तर आपण थोडं कांदा पण खाऊन बघूया. एक नंबर मित्रांनो.